नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आता जवळच गणेश चतुर्थी येत आहे, तर सगळे अगदी आनंदात असतील. आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत म्हणून, आणि गणपती बाप्पाच्या तयारीला सगळे लागले असतील. आणि बायकांना सगळ्यात जास्त टेन्शन म्हणजे तांबे पितळेची भांडी क्लीन कशी करायची आणि ती खूप जोर न लावता आणि सहजासहजी क्लीन कशी होतील हे आपण शोधत असतो, हो की नाही? तर pitambari, चिंच हे आपल्याला नको, कारण घासत बसायला नको असं वाटतं, हो की नाही? अगदी झटपट कसं काम होईल हे आपण पाहत असतो सगळ्या गृहिणी, हो की नाही? तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा माझ्याकडे तांबे आहे, याला काही ठिकाणी लोटी पण म्हणतात. तर हा तांब्याचा कळस आहे आणि ही देवतमाण आहे. तर ही तुम्ही बघू शकता पुढच्या साईडने आणि मागच्या साईडने, हे बघा किती काळवटले, पाहिले? हे बघा, आपण ही किती छान स्वच्छ करून ठेवली तरी काही दिवसांनी ते काळपट पडतात, कारण हवेचा परिणाम त्याच्यावरती होतो आणि त्यामुळे ते काळवंडतात. तर अशी ही झालीत. आणि तशीच पितळेची सुद्धा भांडी कशी स्वच्छ करायची तेही आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी माझी पितळेची समय आहे, ती कशी क्लीन करायची ते पाहूया. तर आज आपण या ठिकाणी सायट्रिक ॲसिड वापरणार नाही आहे किंवा व्हिनेगरचा वापर करणार नाही. अगदी घरगुती वस्तूंपासून आपण आज हे क्लीन करणार आहोत आणि झटपट आणि अगदी चकचकीत अशी. चला तर पाहूया. चला आपण आता प्रथम साहित्य पाहूया. तर या ठिकाणी हे डाळीचं पीठ आहे, म्हणजेच बेसन. या ठिकाणी हे मीठ घेतलेलं आहे, हे पिंक मीठ आहे. तुम्ही म्हणाल हे मीठ तर नाही दिसत आहे, सांगते खरं हे मीठ आहे, पण हे मीठच आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे हिमालयन सॉल्ट आहे माझ्याकडे, पिंक सॉल्ट, आणि हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. तर व्हाईट मिठापेक्षा हे खूप छान. तर आम्ही हे वापरतो खाण्यामध्ये. तर माझ्याकडे आता हेच आहे सध्या. तुमच्याकडे व्हाईट असेल तर तुम्ही व्हाईट वापरा आणि हे असेल तर हे वापरलं तरी चालेल. आणि आपल्याला पाहिजे आहे लिंबूचा रस.
तर या ठिकाणी मी ही प्लेट घेतलेली आहे. तर चला आपण आता बनवूया. तर या ठिकाणी मी दोन चमचे मीठ घेणार आहे. हा एक चमचा आणि हा दुसरा चमचा, आणि तसंच दोन चमचे बेसन घेणार आहे. आणि गरजेनुसार पाहिजे तेवढा लिंबूचा रस यात घालायचा आहे. तर आणि त्याची पेस्ट बनवायची आहे. तर यात आपण प्रथम दोन चमचे घालूया. आणि मी आता तुम्हाला जवळून दाखवते, हे दिसतंय का? तर आपल्याला अजून लागेल लिंबू, तर आपल्याला अजून लिंबूचा रस लागणार आहे. तर अजून एक चमचा घालते. हे दिसतंय की तुम्हाला या ठिकाणी? हे बघा. तर अशी ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण तीन चमचे लिंबूचा रस घातलेला आहे, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. तर दोन चमचे मीठ, दोन चमचे बेसन आणि तीन चमचे लिंबूचा रस लागलेला आहे आपल्याला. हे बघा, या ठिकाणी ही अशी छानपैकी पेस्ट बनवून घेतलेली आहे आपण, अगदी सॉफ्ट अशी दिसले. या ठिकाणी तांबे पितळेची आपण भांडी घेतलेली आहेत आणि घासणी घ्यायची आहे. तारेची घासणी वापरायची नाही आहे, खरखरीत पण वापरायची नाही आहे, सॉफ्ट अशी घासणी वापरायची आहे. आणि या ठिकाणी मी सॉफ्ट अशी घासणी घेतलेली आहे. हे स्पंजच आहे स्क्रॉच बाईटचं. तर या ठिकाणी मी सॉफ्ट घासणी घेतलेली आहे आणि काय करायचं आहे, याला हे लावायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि दाखवते मी आता तुम्हाला. हे बघा, अगदी अजिबात जोर करावा लागत नाही, ताबडतोब हे चकाचक व्हायला लागतं. दिसतं? हे बघा, आपली ही बाजू बघा आणि ही साईड बघा, दिसले?
हे बघा, अगदी झटपट होतं हे, म्हणजे हात पण घाण होत नाही. <laughs> महत्त्वाचं म्हणजे जे आपण pitambari वापरतो त्याने आपले हात खूप काळे काळे होतात, हो की नाही? तर हे बघा, आपले हात पण स्वच्छ आणि हे पण स्वच्छ. तर असं छान घासायचं आहे पकडून अशा पद्धतीने, म्हणजे ते छान क्लीन होतं. ही साईडसुद्धा होते. हे बघा, दिसतंय तुम्हाला? हे बघा किती चकचकीत झाले आपलं हे. आतमध्ये पण असं नाही की फक्त बाहेरूनच घासायचंय, तर आतून सुद्धा छान. हे बघा अगदी चकचकीत. तर हे बघा आतमध्ये सुद्धा किती चकचकीत झालं आपलं हे, दिसलं? आणि आता हे घासूया आपण. तर याचं काय करायचं, पार्ट मोकळे करून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल, हो की नाही? हे काढून घ्यायचं, हा पण पार्ट निघतो समईचा, हा सुद्धा काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि म्हणजे आपल्याला घासायला पण सोपं जातं. तर हे बघा अगदी मस्त. हे बघा किती अगदी चकचकीत. हे बघा चमकायला लागली की नाही? हे बघा दिसलं? हे बघा हे पण झाले स्वच्छ. हे बघा ही प्लेट या साईडने बघा. हे बघा दिसले?
चमकली, पाठीमागे हात लागलेत तर लगेच निघाले. <laughs> हे बघा, आता हा पार्ट बघा, दिसला? हे बघा, अगदी चकचकीत झाली की नाही आपली प्लेट. किती सेकंदात, ताबडतोब. आणि हे कॉर्नर आहे ना तो सुद्धा असा छान घासायचा याला पकडून अशा पद्धतीने. जी कडा आहे ना प्लेटची ती सुद्धा अशी छानपैकी घासायची याने, आणि जे आतला जो काळपटपणा आहे तो सुद्धा निघून जाईल. हे बघा, हे जे कडा आहे ना ती पण आपण घासली, झाली की चकचकीत, झाली की नाही चकचकीत, मस्त. आणि हे काय करायचं आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, ओके. आणि त्यानंतर डिटर्जंटने धुवायचेत आणि त्यानंतर ताबडतोब पुसायचेत. हे बघा, एवढं हे आपलं शिल्लक राहिले. तर माझ्याकडे अजून भांडी आहेत, पण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी तुम्हाला आता एवढंच दाखवते. तुमच्याकडे जर दोन समय असेल तर अजून एक समय यात होऊ शकते किंवा अजून एक एखादं भांडं असेल तर ते यात होऊ शकतं. ही भांडी आपली घासून झालीत, ही आपण स्वच्छ धुवून घेऊया. आपण आता ही भांडी धुवून घेऊयात. हे बघा, सुंदर चकचकीत. आता ही घासणी आपण धुवून घेऊया.
आणि यावरती आपण हे डिटर्जंट घालूया आणि ही प्लेट आहे पुन्हा आपण स्वच्छ साबणाने धुवून घेऊया डिटर्जंटने. तसंच हे सुद्धा तांब्यासुद्धा आपण डिटर्जंटने पुन्हा धुवून घ्यायचं आहे. आपण हे पुन्हा आता धुवून घेऊया स्वच्छ. हे बघा, चमकायला लागले की नाही आपली ही भांडी. हे बघा, हो. आणि धुतल्यानंतर काय करायचं आहे, लगेच पुसायचं आहे. तर हे बघा, असा हा कॉटनचा, तुमच्या कॉटनचा जर नॅपकिन असेल त्याने तुम्ही पुसू शकता किंवा मायक्रोफायबरचं कापड असेल त्याने पुसू शकता. तर हे हा एक प्रकार आहे मायक्रोफायबर टॉवेलचा, हा एक प्रकार आहे आणि हा एक, हा अगदी सॉफ्ट आहे. हे बघा, दिसलं? तर असं हे मायक्रोफायबरचे टॉवेल मिळतात, त्याने तुम्ही पुसू शकता. किंवा तुमच्याकडे टिश्यू पेपर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही क्लीन करू शकता. असं पटकन ड्राय करायचं आहे. हे बघा, तर म्हणजे त्याला डाग पडत नाहीत. ओके, असे एकदम मस्त चकचकीत. चला, हे पाणी सांडलेलं ते पण पुसून घेऊया. ओके, हे इथे ठेवूया. हे बघा, याने पुसून दाखवते मऊ मऊ. तर याने सुद्धा छान मस्तपैकी पुसलं जातं, एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट आहे आणि अगदी मस्त पुसलं जातं. दिसलं? हे बघा, <laughs> चमकायला लागले की नाही आपले हे.
ही तांब्याची भांडी काय एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये रॅप करून ठेवायची, म्हणजे हवेचा परिणाम त्यावरती होणार नाही आणि ही भांडी तशीच राहतील. तर ही अगदी सोपी पद्धत आहे. घरच्या घरी सगळ्या वस्तू अवेलेबल असतात, उपलब्ध असतात. लिंबू सगळीकडे असतो, सगळ्याच घरात उपलब्ध असतो जवळजवळ, आणि बेसन पण असतंच. महाराष्ट्रामध्ये पिठलं हे केलंच जातं घरोघरी, तर बेसन हे उपलब्ध असतंच आणि मीठ पण रोज आपण वापरतोच, तेही मीठ उपलब्ध असतंच. तर हे घरगुती वस्तूंपासून आपण आज हे क्लीन केलेलं आहे. आज आपण तांब्याची आणि पितळेची भांडी घरगुती वस्तूंपासून स्वच्छ केलेली आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि तुम्ही नक्की याचा वापर करून बघा आणि मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा तुमची भांडी कशी चमकली तेही मला कळवा. तर व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, त्यांनाही या व्हिडिओचा फायदा घेऊ द्या आणि त्यांचीही भांडी अशीच चमकू द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.